नमस्कार मित्रांनो, मार्च 2025 चालू आहे आणि टेम्परेचर साधारण आमच्या इथे आता 38-40 सेल्सिअस आहे. अशामध्ये आपल्याला चारा उत्पादन घेणं खूप जिकिरीचं होतं, खास करून पाण्याची उपलब्धता कमी राहते. तर अशा वेळेस ह्या वर्षी आम्ही नवीनच प्रयोग केला आहे. आमच्या मेथी घासाच्या प्लॉटमध्ये स्प्रिंकलर सिस्टीम बसवली आहे. उत्कृष्ट पद्धतीने कमी पाण्यामध्ये आपलं हे क्षेत्र भिजलं जातं आहे. म्हणजे 2-3 दिवसातून एक तास दीड तास जरी स्प्रिंकलर चालवले तर अतिशय चांगल्या प्रकारे मेथी घास आपला आत्ता चालू आहे, तुम्ही बघू शकता. तसंच लवकरच आपण आपल्या चॅनलवरती या संबंधीचा डिटेलमध्ये सर्व व्हिडिओ घेऊन येतो आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अतिशय कमी खर्चात आणि पाण्याची उपलब्धता कमी असताना उन्हाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारं मेथी घास. मेथी घासाला खास करून उन्हाळ्यामध्ये जर पाण्याची उपलब्धता चांगली असली तर चारा उत्पादन खूप चांगलं निघतं.